डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. श्री संत खंडोजी बाबा यांच्या 20व्या स्मृतिदिनानिमित्तानं पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार या ठिकाणी 3 दिवसीय अखंड हरिणाम सोहळ्याचं आयोजन केलं गेलंय. शनिवारी 20 जानेवारीला या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. या धार्मिक सोहळ्याचा पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक निमंत्रक नवनाथ भाऊ दहिवाळ, देवराव ढाकणे, गंगाधर ढाकणे, भगवानगड परिसरातील वारकरी संप्रदाय यांच्या वतीनं केलं गेलंय. तर सोमवारी 22 जानेवारीला सकाळी हरिभक्तपरायण विवेकानंद महाराज शास्त्री भगवानगड यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे आणि या कीर्तनानं सप्ताहाचा समारोप होणार आहे. दहिवाळ सराफ यांच्या वतीनं भाविकांसाठी महाप्रसाद देखील ठेवला गेलाय. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अंबादास घुले, नागनाथ फोटो स्टुडिओ, आदिनाथ जायभाये, दिनकर ढाकणे, प्रवीण दहिवाळ, सचिन खेडकर, देवराव ढाकणे, गंगाधर ढाकणे, लिंबाजी खेडकर, माळेगाव, पारगाव, मालेवाडी, श्री क्षेत्र भगवानगड परिसरातील भाविक यांचं सहकार्य मिळत आहे. ह्या सुवर्ण क्षणांबरोबरच त्याच दिवशी प्रभू रामचंद्रांची अयोध्येमध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. दोनही मुहूर्त योगायोगानं एकत्रित आलेत, तरी सर्व भाविक भक्तांनी, वारकऱ्यांनी काल्याच्या कीर्तनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन नवनाथ भाऊ दहिवाळ खरवंडीकर यांनी केलंय. भारती महाराज, राऊत महाराज, विवेकानंद शास्त्री महाराज, बबन महाराज, जगन्नाथ महाराज शास्त्री, महान तपस्वी मौनानंदजी महाराज, हरी महाराज राऊत, बबन महाराज राठोड तसेच विविध महाराजांची भजन आणि कीर्तन सेवा होणार आहे. तर संतोषानंद महाराज यांची रामकथा देखील या ठिकाणी पार पडणार असल्याची माहिती दहिवाळ यांनी दिली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.